हात चालाकीने एटीएम बदली करून एटीएममधून पैसे विड्रॉल करणाऱ्या दोघांना शहर पोलिसांनी केली अटक. हिंगणघाट शहरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत हात चालाकीने एटीएम बदली करून एटीएममधून पैसे विड्रॉल करण्याच्या दोन तक्रार प्राप्त झाल्या होत्या. पोलिसांनी यासंबंधी गुन्हा नोंद करून पोलीस कर्मचारी नरेंद्र डहाके यांनी अनुभवातून घटनेसंबंधित फुटेजचे सूक्ष्म निरीक्षण करून गुन्हा उघड आणला. पोलिसांनी आरोपी मयूर अनिल कायरकर, वय 33 वर्ष, राहणार विश्वकर्मानगर, गली नंबर K4, Nagpur व अभिजित अनिल गुणाले, वय 33 वर्ष, राहणार श्रीरामनगर, दिघोरी रोड, उमरेड रोड, नागपूर. मोठ्या शिपातीने त्याच्या राहत्या घरी त्यांना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून नगदीसह 3,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार मनोज गबने यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम पाटील, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मीकांत दुर्गे, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कोल्हे, पोलीस कर्मचारी नरेंद्र डहाके, जगदीश चव्हाण, विशाल बंगाले, आकाश कांबळे, अमोल आडे यांनी केली आहे. आरोपीकडून हिंगणघाट येथील दोन व जिल्ह्यातील तीन असे एकूण पाच गुन्हे उघड अशा प्रकारचे गुन्हे उघड करून इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
1.5 महिन्यामध्ये हिंगणघाटला दोन घटना घडलेल्या होत्या. ATMमध्ये पैसे काढण्यासाठी लोक जेव्हा ATMमधून पैसे काढत असताना हा आरोपी क्रमांक 1 जो आहे हा तोंडाला कपडा बांधून असायचा आणि त्याच्या मागे राहून त्यांनी पैसे काढताना त्याचा पासवर्ड पाहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हातचलाकी करून, हातसफाई करून त्या व्यक्तीचा ATM card बदलून टाकायचा. त्याचा ATM card आपल्या ताब्यात घ्यायचा आणि त्या ठिकाणी सेम त्या बँकेचा ATM card त्याच्या हातात द्यायचा आणि अशी हातसफाई करून त्या ATM कार्डचा वापर करून त्या तक्रारीच्या ATMमधून त्यांनी पैसे काढून घ्यायचा. असा आमच्या हिंगणघाटच्या हद्दीमध्ये दोन घटना घडल्या होत्या आणि 80,000 रुपये काढले होते दोन घटनेमध्ये. दोन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले आहेत. आरोपी अटक केलेली आहे आणि आरोपीकडून माल हस्तगत आपण पैसे ATMमधून जे पैसे काढले होते आरोपींनी ते पैसे पण आपण हस्तगत केलेले आहेत.